काय खाते बाळ? लच्छा पराठा खाते, लच्छा पराठा. लच्छा पराठा खातोय. आज सियाच्या टिफिनसाठी बनवला होता आणि विहानसाठी पण बनवला होता. तो विहान त्याचा नाश्ता करतो. या नाश्ता करायला म्हणून. No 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 no. चांगलं झालं? तिखट आहे नाही ना? छान आहे. हां, बोल बघू, ह्याचं नाव सांग.
गट्टा पद्धती.
<laughs> लच्छा पराठा.
हे बघ बॉल.
हे बघा बॉल.
हे बघ बॉल.
कोणाचा बॉल आहे?
माझा.
Hello everyone, welcome back to another.
तुम्ही कुठं गेला होता?
ते नव्हते गेले कुठं, आपल्या घरातले गेले होते.
नाही नाही, तुम्ही.
आई, बाबा, अतुल मामा, अजय मामा, दीदी, मामी.
म्हणून ते का?
चल, गुड मॉर्निंग इंडिया बोलूया. गुड मॉर्निंग इंडिया बोल.
का तुम्ही
ए, गुड मॉर्निंग इंडिया बोल.
Good morning India.
Very good. Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली आहे. दीदी गेली आहे स्कूलला आमची आणि
दीदी दीदी.
दीदी स्कूलला गेली आणि विहानचं
दीदी कुठं गेली?
आणि तुम्ही विचारलं होतं विहानची टकलू का केलं आहे, तर आता उन्हाळा पण आला आहे आणि त्याचे केस खूप वाढले होते आणि म्हटलं आता उन्हाळा आला आहे तर पूर्ण टकलू करूया थोडे दिवस, म्हणजे अजून चांगले येतील केस. प्लस आता गरमीमुळे केस नसतील तेवढंच चांगलं लहान मुलांना. आणि आता कसं फायनल त्याला टकलू केला आहे, अजून जरा चांगले येतील, त्यामुळे पूर्ण टकलू केला आहे. आणि हा फायनल टकलू आहे. नेक्स्ट टाईमपासून छान आपण केस ठेवणार आहे विहानचे. आणि आता गरमी पण आहे म्हटलं तर मोकळं मोकळं राहू दे जरा डोकं आहे ना. विहान तर म्हणत होता माझं अजून करा. आता अजून कसं करायचं? त्याला चांगली मसाज वाटत होतं है ना. अजून अजून कसं करायचं?
काटा. काटा काटा.
काटे आले, <laughs> हे बारीक बारीक केस आले त्याला काटे आले काटे आले म्हणतोय. <laughs> काटा काटा. आणि विहान कसा दिसतोय ते सांगा. क्यूट दिसतोय का बाळ? टकलू बाळ क्यूट दिसतोय? छान दिसतंय बाळ, छान दिसतंय. काय खाल्लं बाळाने? नाश्ता काय केला?
भाजी.
ए पटाटा, पताता. विहानची भाषा पताता.
ना भाजी.
ए विहान तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे. हा, सकाळी गाणं शिकले विहान. कोणतं विहान? Baby shark do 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 म्हणा. Shark do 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 do, mommy shark do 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 do, mommy shark.
Mommy shark.
Grandpa shark, sorry, daddy shark do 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 do, daddy shark do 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 do, daddy shark do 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 do, daddy shark, grandpa shark do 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 do, grandpa shark do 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 do,
Daddy shark, daddy shark, daddy, daddy shark, daddy shark. Gamma, gamma shark, do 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 do.
grandpa shark.
Dam,
त्यानंतर कोण? Grandma shark do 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 do,
gamma shark, do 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 do.
grandma shark,
Gamma shark.
sister shark do do do.
मी म्हणते तिथं shark do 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 do.
आणि त्यानंतर लास्टला brother shark do do,
नाही, brother shark do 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 do,
brother shark.
brother shark.
And सगळ्यात छोटं कोण असते? Baby shark do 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 do. हा, म्हण म्हण.
Baby shark do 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 do, gamma आणि daddy shark do do do, mommy shark do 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 do.
<laughs> ये, very good, Very good. विहानचं गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
Gamma gamma shark do do do,
आणि हे ऐक ना, ऐक ना, आता तुला thank you बोलायचं आहे काय? इकडे बघ. तर तुम्ही छान छान कमेंट्स करता विहानसाठी, विहानला एवढं प्रेम करता, त्याबद्दल खरंच खरंच मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. Thank you everyone म्हण.
Thank you.
विहानने पण thank you बोलले बरं का तुम्हाला. चला आता थोड्या वेळानंतर भेटतो आम्ही.
असं मला बोलतो.
<laughs>
मला माणसाची शोधून घे.
तुला सगळे सोडून गेले, मग काय केलं तू? रडला? अरे बाळा रडलं होय.
आणि आता मला मला
अतुल मामाने आईस्क्रीम आणून दिलं. अरे वा वा वा, खाल्लं का आईस्क्रीम तू? Very good. बघा बाळ रडलं म्हणून मामाने लगेच आईस्क्रीम आणून दिलं जाता जाता, है ना? शहाणं बाळ आहे म्हणून आणून दिले ना. आगाऊ बाळांना मार द्यायचा, शहाण्या बाळांना प्रेम करायचं. तू आगाऊपणा केला, मम्मा तुला काय करते?
मार.
मार देते, ओरडते म्हण.
येते.
हां, आणि शहाण्यासारखं वागल्यावर आजी घेऊन जाते.
नाही, आजी. नाही घेतो बाई, त्यांची गुण आजी गुण.
गेटच्या बाहेर सोडते ना, आजी घेऊन जाते.
आणि पोटाच्या ते पोटात.
पोत्राच्या आजी येते होय.
आणि गुंतात.
आणि घेऊन जाते. मग तू आगाऊ आहे का शहाणा आहे? व्हेरी गुड. खेळा आता शहाण्या बाळासारखं.
बाय.
दूध पिते.
काय करतो तू आता?
ज्यूस.
ज्यूस पितो.
चॉकलेट पिते.
चॉकलेट शेक कोणी सांगितलं तुला? चॉकलेट शेक लक्षात आहे? हं?
अजून.
अजय मामा. <laughs> चला, वाजले 5. दुपारी सियाला घेऊन आले. मग तिला आल्यानंतर आवरलं तिचं सगळं, मग जेवायला वाढलं, जेवण झालं, थोडंसं आराम केला. तोपर्यंत आराम कुठला, सियाला घेऊन येते तोपर्यंत विहान उठला. मग परत त्याचं चालू होते, उठला की त्याचं काय थांबत नाही. परत काय झोपला नाही. आणि आता वाजलेत 5. म्हटलं अजून ऊन आहे, अजून म्हटलं ऊन आहे, थोडं वेळ लगेच चहा करायला नको, तोपर्यंत ग्रेप्स खाऊया.
सोबत आहे. घे सोबत. हे बघा, शिंदी.
रबर बँड.
जवळ बांध.
बाळ काय करते माझं सांग ना, बाळ काय करते?
क्लीनअप.
क्लीनअप करते. बघा आता बाळ, हे बघा, ए इथे येऊन सांग ना.
क्लीनअप.
हां, तर बाळ आता खेळत होतं आणि आता जेवायचा टाईम झालाय म्हणून बाळ स्वतः स्वतः क्लीनअप करते ना, मम्माने सांगितलं पण नाही. काय करतो?
Clean up.
Clean up, clean up, we all are fun today.
Clean up.
आणि सियाचं काय चाललंय? काय चाललंय गो?
अभ्यास. स्टडी.
स्टडी करते. आणि तेल तर बघा किती लावले, स्वतःहून जाऊन लावले तिने. तर सिया आता नोट आणि कॉईन शिकते आणि त्याचं हे ॲडिशन.
मला सगळं आलं.
आता सियाचा अभ्यास घ्यायचा आणि मग जेवायचं. इकडं बाळ स्वतःहून आता जेवायचं म्हणलं, मी सांगितलं पण नाही, स्वतःच पिशवी घेतली आणि बॅग भरायला चालू केले, म्हणजे टॉयस सगळं भरायला चालू केले. आणि आमचा इथं अभ्यास चालू आहे. एक नोट 50ची,
फाय हेच ना?
50, एक नोट 20ची, एक नोट 20ची आणि एक कॉईन 1 रुपयाचा.
50 नंतर 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59.
50 प्लस 20 करायचे. किती झाले 50 प्लस 20?
5 आहे मम्मा, थांब ना, डिस्टर्ब. 51,
तर हे बघा, आपल्या शेतातला हरभरा घेऊन आलेत आज पप्पा. आणि मला तर विश्वासच बसेना की एवढं मोठं कसं काय, म्हणजे आम्ही बघितलं तेव्हा छोटं होतं ना, म्हणजे छोटं वाटायचं, पण आता ही पेंडी आणल्यावर मोठी वाटायला लागली एकदम. आणि आपल्या शेतातला हरभरा आहे विहान, आपल्या शेतातला. मी तुला उद्या देते काय, असं नाही खायचा त्याला, आतमध्ये असते ह्याच्या, हे खायचं असते. किती छान आहे बघा.
त्या ढाळ्याच्या आतमध्ये हरभरा.
आई दे.
थांब, देते मला सोल.
आणि इथं आता हे बघ कुठली
आई, मला येतंय की सोलायला.
येते येते बाळा सोडायला.
धर धर मला.
जेव जेव तू आधी जेव.
हे धर. हा कर मला.
आ.
हा, छान आहे, खवळ खवळ खा.
चला तर आता झाली रात्र, जेवण वगैरे झालं आणि आता vlog एंड करायची वेळ आली. सिया विहान बाहेर कार्टून बघतायत. आता म्हटलं माझं अंथरूण करायचं चालू होतं, अंथरूण करून झाले, आता म्हटलं vlog पण एंड करूया. चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.